akashvanimumbai. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत जगातली तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप परिसंस्था झाल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला थोड्याच वेळात राष्ट्रपती देशाला संबोधित करणार. अभिनेता धर्मेंद्र यांच्यासह पाच जणांना पद्मविभूषण, तेरा पद्मभूषण तर एकशे तेरा जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर. MAHARASHTRAतले अकरा जण पद्मश्रीचे मानकरी. पोलीस आणि इतर सुरक्षा दलांमधले नऊशे ब्याऐंशी कर्मचारी शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित. राज्यातल्या एकोणनव्वद अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश. आणि Bharat New Zealand T twenty cricket मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा भारताचा निर्णय. भारत आज जगातली तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप परिसंस्था झाली असून देशातल्या युवांनी नवोन्मेषाच्या क्षेत्रात केलेल्या कामाची नोंद इतिहासात होते, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमात केलं. देशात वेगानं वाढत असलेल्या स्टार्टअप क्षेत्राचा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला. देशाची अर्थव्यवस्थाही वेगानं पुढं जात असून संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर आहे. या काळात गुणवत्तेला प्राधान्य द्यायची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. ज्या वस्तूंचं उत्पादन भारतात होईल त्याचा दर्जा आणखी सुधारायचा संकल्प करायचं आवाहन त्यांनी केलं.
आज मन की बात के माध्यम से मैं देशवासियों, विशेषकर इंडस्ट्री और स्टार्टअप से जुड़े युवाओं से एक आग्रह जरूर करना चाहता हूं। भारत की इकोनॉमी तेजी से आगे बढ़ रही है। भारत पर दुनिया की नजरें हैं। ऐसे समय में हम सब पर एक बहुत बड़ी जिम्मेदारी भी है। आइए इस वर्ष हम पूरी ताकत से क्वालिटी को प्राथमिकता दें। हम सबका एक ही मंत्र हो, क्वालिटी, क्वालिटी और सिर्फ क्वालिटी। कल से आज बेहतर क्वालिटी। हम जो भी मैन्युफैक्चर कर रहे हैं उसकी क्वालिटी को बेहतर बनाने का संकल्प लें।
देशातल्या सर्व युवांनी वयाची अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर मतदार म्हणून नोंदणी करावी, यामुळे भारताची लोकशाही बळकट होईल, असं ते म्हणाले. मन की बात या कार्यक्रमातून त्यांनी देशवासियांशी संवाद साधला. भारत आणि मलेशिया यांच्यातल्या दृढ संबंधांवरही प्रधानमंत्र्यांनी भाष्य केलं. मलेशियात पाचशेपेक्षा जास्त तमिळ शाळा असून तिथं या भाषेसोबतच इतर विषय देखील तमिळमध्ये शिकवले जातात, याचा आवर्जून उल्लेख त्यांनी केला. तसंच मलेशिया भारत वारसा सोसायटी करत असलेल्या कामाचं कौतुक केलं. गुजरातमध्ये बेचराजीच्या चंदनकी या गावातल्या सामुदायिक स्वयंपाकघरात संपूर्ण गावासाठी जेवण तयार होतं आणि सगळे गावकरी एकत्र बसून जेवतात, या अनोख्या परंपरेचं वर्णन त्यांनी केलं.
जम्मू काश्मीरच्या अनंतनागमध्ये शेखगुंड गावात वाढणारं व्यसनाचं प्रमाण पाहून सर्व गावकऱ्यांनी एकत्र करून अशा पदार्थांची विक्रीच बंद पाडणाऱ्या मीर जाफर यांचाही उल्लेख त्यांनी केला. याशिवाय नद्यांचं पुनरुज्जीवन, पर्यावरण संवर्धन, दुष्काळ निवारण, स्वच्छता, भरडधान्याला प्रोत्साहन इत्यादी क्षेत्रामध्ये भरीव योगदान देणाऱ्या देशाच्या विविध भागातल्या नागरिकांचं त्यांनी कौतुक केलं. पुढच्या महिन्यात होणाऱ्या इंडिया एआय समिटमध्ये तंत्रज्ञान क्षेत्रातले तज्ज्ञ जगभरातून एकत्र येणार आहेत, असं त्यांनी नमूद केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातली भारताची प्रगती आणि यश या परिषदेतून जगासमोर येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देश उद्या सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज थोड्याच वेळात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देशाला संबोधित करतील. उद्या प्रजासत्ताक दिनादिवशी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत कर्तव्य पथावर भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी साडेदहा वाजता प्रजासत्ताक दिवसाच्या संचलनाला सुरुवात होईल. सुमारे नव्वद मिनिटं हे संचलन होईल. स्वतंत्रता का मंत्र वंदे मातरम आणि समृद्धी का मंत्र आत्मनिर्भर भारत ही यंदाच्या प्रजासत्ताक दिनाची संकल्पना आहे. यंदाचा पद्मविभूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेता धर्मेंद्र यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती के टी थॉमस, विख्यात व्हायोलिनवादक एन राजम, साहित्य आणि शिक्षण क्षेत्रासाठी पी नारायणन आणि केरळचे माजी मुख्यमंत्री व्ही एस अच्युतानंदन अशा पाच जणांना जाहीर झाला आहे. धर्मेंद्र आणि व्ही एस अच्युतानंदन यांना मरणोत्तर हा पुरस्कार दिला जाईल. एकंदर तेरा जणांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेत. प्रसिद्ध गायिका अलका याज्ञिक, उद्योगपती उदय कोटक, जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे, झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन, अभिनेता मम्मुट्टी, बॅडमिंटनपटू विजय अमृतराज यांच्यासह इतरांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. देशभरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या एकशे तेरा जणांना पद्मश्री पुरस्कार आज जाहीर करण्यात आले. यात MAHARASHTRAतल्या अकरा मान्यवरांचा समावेश आहे. वैद्यकीय क्षेत्रात अर्मिडा फर्नांडिस, उद्योग क्षेत्रात अशोक खाडे आणि सत्यनारायणन नुवाल, कलाक्षेत्रात भिकल्या लाडक्या धिंडा, माधवन रंगनाथन, रघुवीर खेडकर, अभिनेता सतीश शहा, सामाजिक कार्यासाठी जनार्दन बोठे, विज्ञान आणि अभियांत्रिकीसाठी झुझेर वासी, क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि कृषी क्षेत्रात श्रीरंग देवबा यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस, अग्निशमन दल, होमगार्ड, नागरी संरक्षण आणि सुधारगृह सेवांमधील नऊशे ब्याऐंशी कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यात राज्यातल्या एकोणनव्वद अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यात एकतीस पोलीस कर्मचाऱ्यांना वीरता पदक, चाळीस पोलीस कर्मचाऱ्यांना उल्लेखनीय सेवेसाठी पदक, चार जणांना अग्निशमन सेवेसाठी, तीन कर्मचाऱ्यांना नागरी संरक्षण आणि होमगार्ड सेवेसाठी, पाच कर्मचाऱ्यांना सुधारात्मक सेवेसाठी पदक प्रदान करण्यात आलं. याशिवाय चार जणांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदकानं सन्मानित केलं गेलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला तिसरा क्रिकेट सामना आज गुवाहाटी इथं होतोय. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. या मालिकेत भारतानं दोन शून्य अशी आघाडी घेतली असून आजचा सामना जिंकणं भारताला मालिका जिंकण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. देशभरात आज सोळावा राष्ट्रीय मतदार दिन साजरा झाला. भारतीय लोकशाहीत नागरिकांची मध्यवर्ती भूमिका ठळकपणे मांडणारी माय इंडिया माय वोट ही यंदाची संकल्पना आहे. भारत निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाल्याच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. मतदारांचं महत्त्व अधोरेखित करणं, निवडणुकांविषयी जनजागृती वाढवणं आणि लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहन देणं हा या दिनाचा उद्देश आहे. या निमित्तानं नवी दिल्ली इथं झालेल्या राष्ट्रीय कार्यक्रमाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संबोधित केलं. मतदार ओळखपत्रामुळे मतदारांना जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीत सक्रिय भागीदार होण्याचा अधिकार मिळतो, असं त्या म्हणाल्या.
मुझे विश्वास है कि देश के सभी युवा मतदाता बहुत जिम्मेदारी के साथ अपने मताधिकार का प्रयोग करेंगे तथा राष्ट्र के निर्माण में अपनी भागीदारी निभाएंगे।
देशाचे मतदार प्रलोभन, खोटी माहिती तसंच दुष्प्रचाराला न भुलता आपल्या विवेकबुद्धीनं देशाच्या निवडणूक व्यवस्थेला सुदृढ बनवतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रपतींनी निवडणूक प्रक्रियेत तंत्रज्ञानाचा वापर, मतदार जागृती, आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी अशा विविध श्रेणींमध्ये पुरस्कार प्रदान केले. मतदार जनजागृतीसाठी निवडणूक आयोग विविध उपक्रम राबवत असून प्रथम मतदान करणाऱ्या युवकांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलंय. दरम्यान, मतदार नोंदणीला मंजुरी मिळाल्यानंतर पंधरा दिवसात मतदार ओळखपत्र देण्याचं नियोजन असल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिली आहे. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त नाशिकमध्ये आज सकाळी काढण्यात आलेल्या सायकल रॅलीत मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सहभाग घेतला. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागम वर्षानिमित्त नांदेड इथल्या मोदी मैदान इथं शहीदी सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्री सचखंड गुरुद्वाराचं दर्शन घेतलं. या निमित्तानं बीड इथल्या मुलींच्या शासकीय वसतिगृहात गुरु तेग बहादूर यांचं जीवन आणि कार्यावर आधारित निबंध, रांगोळी आणि वक्तृत्व स्पर्धा आज झाली. वनाधिकार कायदा आणि पेसा कायद्याची अंमलबजावणी करा, सिंचन योजनेची अंमलबजावणी करा, जिल्हा परिषद शाळांमधली रिक्त पदं भरा आदी मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पायी मोर्चा नाशिकहून MUMBI कडे निघाला आहे. गेला आठवडाभर पेण, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर इथं आंदोलन करूनही प्रशासनानं दखल न घेतल्यानं MUMBI कडे निघाल्याचं माकपच्या नेत्यांनी सांगितलं. आयुर्वेदाला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देण्यासाठी संशोधन, मानकीकरण आणि वैज्ञानिक दस्तऐवजीकरणावर अधिक भर देण्याची आवश्यकता असल्याचं बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी म्हटलंय. ते आज पुण्यात भारतीय आयुर्वेद संस्थेच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय आयुर्वेद संभाष संमेलन आणि राज्यस्तरीय धन्वंतरी पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. कर्तव्यावर असताना मद्यपान करणारे एसटीचे चालक आणि इतर कर्मचाऱ्यांना तातडीनं निलंबित करावं, असे स्पष्ट निर्देश परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत.
येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत जगातली तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप परिसंस्था झाल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला थोड्याच वेळात राष्ट्रपती देशाला संबोधित करणार. अभिनेता धर्मेंद्र यांच्यासह पाच जणांना पद्मविभूषण, तेरा पद्मभूषण तर एकशे तेरा जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर. MAHARASHTRA तले अकरा जण पद्मश्रीचे मानकरी. पोलीस आणि इतर सुरक्षा दलांमधले नऊशे ब्याऐंशी कर्मचारी शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित. राज्यातल्या एकोणनव्वद अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश. आणि Bharat New Zealand T twenty cricket मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा भारताचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.